मंडळी, आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी हळकुंडापासून हळद कशी बनवायची, तेही मिक्सरवरती आणि घरघंटीवरती. ही हळद वर्षानुवर्ष अशीच टिकते, याचा सुगंध बदलत नाही की चवसुद्धा बदलत नाही. हे पहा, हे हळकुंड मी मार्केटमधून आणलेले आहेत. ही मी ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत, धुतलेले बिलकुल नाहीत. तर आता आपण तुमच्याकडे जर असं उकळं असेल तर घरामध्ये हे हळकुंड आपण आधी या उकळामध्ये बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर ही उन्हामध्ये सुकलेली हळकुंड आपण एका मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत आणि यामधले 2-4 हळकुंड यामध्ये टाकायचे आहेत आणि अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये याचे बारीक तुकडे करायचे आहेत. हे हळकुंड उन्हामध्ये सुकल्यामुळे याचा कडकपणा खूप जाणवतो आणि आवाज येतो, हातसुद्धा दुखायला लागतात. थोडे थोडे करून आपण याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर आता या पद्धतीने हे सर्व हळकुंड मी बारीक केलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि मिक्सर चालू बंद करत आपण हे हळकुंड दळून घ्यायचे. एका बॅचमध्ये हे दळून कधीच होत नाही, 3-4 वेळा आपल्याला ही प्रोसेस करावी लागते. मिक्सरचा खूप आवाज येतो, तर अगदी सावकाश आपल्याला हे दळून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण ह्या पद्धतीने हे सर्व हळकुंड असे एकदम बारीक थोडे दळून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडी ह्यामध्ये सुद्धा असे जाडे हळकुंड राहतात तुकडे, ते आपल्याला बाजून काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर ही अशी ही हळद आपली तयार होते. आता ही आपण चाळणीने चाळून घ्यायची आहे. एकदम बारीक मैदा चाळायची चाळण असते ती घ्यायची आहे. ही चाळणीला कुठेही पीठ नको, पूर्ण कोरडी चाळण हवी. यामध्ये जर थोडे पीठ गेले तर आपली हळद खराब होते, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेली ही अशी चाळण घ्यायची आणि बारीक चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. मिक्सरवरती हळद दळल्यानंतर थोडीशी अशी एकदम पिठासारखी बारीक होत नाही, याचा जाडपणा खरबरीतपणा आपल्या हाताला सहज जाणवतो. आणि जेव्हा आपण घरघंटीवर ही हळद दळतो तेव्हा याचा खरबरीतपणा जाणवत नाही. पुढे आपण घरघंटीवरती सुद्धा हळद कशी दळायची ते पाहणार आहोत. मिक्सरवरती हे मी अर्धा किलो हळद दळली आणि अर्धा किलो हळद मी घरघंटीवरती दळलेली आहे. हे पहा, या पद्धतीने सर्व जी हळद होती ती दळली, पण मिक्सरवरती कुटून आपले हातसुद्धा दुखतात आणि मिक्सरसुद्धा भांडं त्याचं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही घरी हळद दळूच नका, घरघंटीवरती दळून आणू शकता. घरघंटीवरती वेळही कमी लागतो आणि हळदही बारीक येते. ही हळद रोजच्या भाजीमध्ये, मसाल्यामध्ये, दूध हळदीमध्ये आपण वापरू शकतो. ही घरघंटीवरती तुम्ही कोणती चाळण टाकायची ते सर्व यावरती लिहिलेलं असतं. तर थोडी जाडीभरडी हळद मिक्सरवरती बारीक करून घेतलेली मी आता ह्या घरघंटीमध्ये टाकलेली आहे. घरघंटीमध्ये पूर्ण चपाती भाकरी तुम्ही दुसरं दळण दळूपर्यंत पिवळ्या होतात, त्यामुळे इथे मी नेहमीचाच डबा न लावता प्लॅस्टिकची पिशवी लावून त्यामध्ये ही हळद दळून घेतलेली आहे. म्हणजे इतर चपात्या वगैरे जास्त पिवळ्या होणार नाहीत, एका दळणामध्ये स्वच्छ होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व हळद दळून घ्यायची आहे. घरघंटीवरती सुद्धा याला बारीक कुटूनच ह्यामध्ये सुद्धा टाकायचे आहे, डायरेक्ट हळकुंड यामध्ये टाकले जात नाही. तर अशा पद्धतीने आपली दोन्हीही हळद आता दळून तयार आहे. ही पिशवीमधली डब्यामधली हळद घरघंटीवरची आहे. हे पहा, या पद्धतीने हिचे जाडेपणा आणि रंगसुद्धा थोडा वेगळा आहे. आणि इथे आपण ही घरघंटीमध्ये दळलेली हळद आहे. हे एकदम बारीक पिठासारखी आहे. दोन्हींचाही सुगंध आणि चव सारखीच आहे, फक्त वाटण्यात जाडे आणि बारीक असा हा आहे. आता एकदम सुकी भरणी घ्यायची आहे आणि त्या भरणीमध्ये आपल्याला ही हळद एकत्रच मी भरून ठेवणार आहे. अशा पद्धतीने हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशी ही बनवलेली हळद वर्षानुवर्ष टिकते. ही माझी हळद या अगोदरची 2 वर्षापूर्वीची आहे आणि त्यामध्ये मी आता ही हळद बनवून टाकलेली आहे. हीच काचेची भरणी आहे आणि ह्यामध्येच मी हळद भरवून ठेवते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.